लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओबीसी समाजातील नेते लक्ष्मण हाके यांनी पुण्यामध्ये मद्यप्राशन करून काही मराठा आंदोलकांना शिवीगाळ केल्याचा दावा करणारा व्हिडिओ काल व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली. लक्ष्मण हाके यांच्याविरोधात मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे पुण्यातील कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी नेते आमने सामने आले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मागच्या वर्षभरापासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे मराठा आणि ओबीसी समाज आमने सामने आलेला आहे. दरम्यान ओबीसी समाजातील नेते लक्ष्मण हाके यांनी पुण्यामध्ये मद्यप्राशन करून काही मराठा आंदोलकांना शिवीगाळ केल्याचा दावा करणारा व्हिडिओ काल व्हायरल झाला आणि मोठी खळबळ उडाली. लक्ष्मण हाके यांच्या विरोधात मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानं पुण्यातील कोंढवे पोलीस ठाण्यामध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी नेते आमनेसामने आले. तसेच या ठिकाणी प्रचंड गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. एकीकडे लक्ष्मण हाके यांनी मद्यप्राशन करून मराठा आंदोलकांना शिवीगाळ केल्याचा आरोप केला जातोय. मराठा आंदोलकांकडून हा आरोप केला जातोय, तर दुसरीकडे आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.